नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर जसं की आमची दिव्या बोलली होती की आयुष्यातलं दुःख आणि महाबळेश्वरचं धुकं हे काही जाता जात नाही, पण महाबळेश्वरचं धुकं आनंद देतो आणि आयुष्यातलं दुःख ओके. आता घरी आल्यानंतर विचार केला की आता काय करायचं. आधी तर घरी गेलो, आवरलं आणि झोप काढली, कारण की STमधून पूर्ण हालत आमची बेकार झाली होती. त्यानंतर विचार केला की कुठेतरी बाहेर जाऊया आणि आता बाहेर म्हणजे कुठे जाणार, अर्थात मागल्या रानावर.
कोणाचं घर? काय ए वाव मॅडमजी, इथे आभाळ किती भारी दिसतंय.
मग त्या दोघींना तयार केलं आणि मागल्या रानावर गेले. त्याआधी हे पावसाचं झालेलं वातावरण, पूर्ण काळे ढग, मग त्याचा एक व्हिडिओ काढला आणि या माझ्या रंभांना घेऊन मी गेले मागल्या रानावर.
फोटो काढ ना त्या आभाळात. इथं फोटो काढ.
नुकताच पावसाळा सुरू झाला आहे आणि मुसळधार पावसानंतर असं सर्व काही हिरवं हिरवं झालेलं आहे आणि सुट्टीच्या वेळी मी गावी आलेले आहे. करवंद, तोरणं आणि जांभळं मी थोडं विसरते, ठीक आहे. करवंद, तोरणं, जांभळं याची अपेक्षा मी करत होते, पण ठीक आहे, ते नशिबात नव्हतं. पण आता माझ्या नशिबात आहे तो हिरवागार निसर्ग, ऐन पावसाळ्यातला निसर्ग. आणि अजून हे आमचं मागलं रान, एकदा इकडे फिरव, खूप छान असं म्हणजे निलगिरींची झाडं, खूप काय काय इकडे आहे बघण्यासारखं. आम्ही असेच आधी यायचो इकडे फिरायला जेव्हा गावी राहायचो तेव्हा. तेव्हा मोबाईल नव्हते, त्यामुळे हे काय कॅप्चर करता येत नव्हतं आणि आता मी ते कॅप्चर करते स्वतःसोबत. असं वाटतंय ना स्वप्नात आहे ना.
लोक म्हणतात तुम्ही टाकून मुंबईला पळताय हे असली जागा, पण इथं हे नाही ना, नोकऱ्या नाहीत.
जॉब ओपन करायचं, कंपनी ओपन करायचं.
<laughs> मग हे सगळं जाईल कंपन्या ओपन केलं तर.
खरं. नको, हे आहे ते चांगलं.
मग आत्या
हा.
झाडं बघ कशी चमकते.
अगो ही
कुठे चमकतायत?
ती बघ.
ए वाव, हा रे,
पाण्याची काजवेनवाणी सेम काजवा जसं काय दिवसा.
अरे हा,
चक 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 चक.
वाव, पाणी बघ झाडात कसं पडलं.
खरंच रे, एक फक्त इंद्रधनुष्य पाहिजे होतं.
पाण्यात जाऊन पाण्यात घेतात लांब यायला
लय भारी वाटतंय ना. हे दृश्य
आवाज चांगला येत नाहीये, पण आवाजापेक्षा माझ्या मागे असणारं हे सुंदर दृश्य तुम्हाला मनमोहित करून जाईल. तसा हिरवागार निसर्ग, ढगांच्या आड लपलेला तो सूर्य आता बाहेर आलेला आहे आणि ती चमकणारी झाडं, ती झाडं दाखव, म्हणजे सूर्याच्या प्रकाशाने झाडांवरचं पाणी जे चमकतंय.
चालायचं बाबा.
वा वा वा. नाही ग बाई, फुलं काढते. ही बघ की वेलींना येणारी ही सुंदर सुंदर फुलं. ए थांबा, दोन जणी ज्या माझ्यासोबत चालतायत.
चप्पल तुम्हाला पोचवेल कुठेतरी.
ठीक आहे ना, पूर्ण तुटले.
तुटली पूर्ण.
ठीक आहे.
हवं तर माझी घाल.
हा दिव्या, तुला कसं नाही जात मी, मला सगळा अंदाज आहे इकडचा, मला माहिती आहे इकडचं सगळं.
जाशील खाली तू इकडे ये. नाही, तो जातोय चालता चालता. त्यांना दाखव खालच्या दरी माहिती.
ही काय एवढी मोठी दरी नाहीये की मी खाली गेले तर.
कुठे ना कुठेतरी गावणार.
जाऊन जाईन कुठे, त्या रस्त्यावर जाईन जो खालचा रस्ता आहे.
अरे रस्त्यावर पण जाऊ दे, इथंच लटकशील मध्ये.
म्हणजे जेव्हा मी गावी होतो तेव्हा रोज असं आम्ही यायचो इकडे.
आणि दुसऱ्यांच्या फोनच्या अपेक्षा.
कशासाठी? <laughs> नाही, फोनची अपेक्षा बिलकुल नव्हती तेव्हा, कारण की वेळ नव्हतं तेव्हा फोनचं. आणि तेव्हा आम्ही इकडे यायचो सक्रोबाची भाजी शोधायला म्हणा. आणि आता फोन आहे, आम्ही आलोय तर म्हटलं एक व्हिडिओ काढावा ना. दिव्या माझ्याकडे अशी बघते ना. <laughs> तर
तुझ्या या म्हणजे खूप म्हणजे खूप एन्जॉय करतोय.
दिव्या तुझा डायलॉग परत मार.
बाकी कोणी करत होते. जाऊ दे आता, विसरले.
ऐन पावसात चंद्र. दिव्या चंद्र बघ.
माहिती मी तिकडे बघितला.
मग तुम्हाला सांगितलं नाहीस, हेच तू लक्षात ठेवलंस का? वाव.
खूप हसले का माहित आपण दाखवत.
तर इथूनच सुरू होतो आमचा तापोळा. तर हे सर्वांनाच माहीत असेल, कारण की खूप जण येऊन आमच्या गावचा व्लॉग बनवतात. पण ठीक आहे, गावची मुलगी सांगते की आमच्या तापोळ्याची सुरुवात इथून होते. आणि तापोळ्यामध्ये सुस्वागतम.
Welcome to my
जिकडे तिकडे कुहू कुहू,
आणि ते कुत्रा दाखव, कुत्रा दाखव.
मासे मासे.
गोडे यार तुझ्या काकी आलो का गुरंग आलो.
तर अर्थातच माझ्या या छोट्याशा व्हिडिओद्वारे तुमचं माझ्या गावी म्हणजे तापोळा गावी स्वागत आहे. आणि अशा प्रकारे मागलं रान उणगून आल्यानंतर घरी आल्यावर लागला होता तो अशीही बनवाबनवी. मग तो चित्रपट बघितला आणि माझा हा पहिला दिवस असा गेला. तर कसा वाटला व्हिडिओ? मागल्या रानचे काही व्हिडिओ काढले ते तुमच्यासोबत शेअर केले, त्याचा प्रयत्न केला. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. बाकी मनापासून धन्यवाद, तेही माझ्या अमूल्य आनंदासोबत. <laughs>